हिंदुत्ववादी.
महानगरपालिकेची निवडणुका जर धर्मावर लढल्या जात असतील तर हिंदूंचा अपमान आहे असं आम्ही मानतो. महानगरपालिकेच्या निवडणुका विकासावर लढल्या गेल्या पाहिजेत.
Shaniwarwada कुणाचा? आमच्या बापाचा.
Shaniwarwada कोणाचा?
Shaniwarwada कुणाचा? आमच्या बापाचा. काय झालं?
शनिवारवाड्यात जाणार होतात, काय तुमची मागणी आहे?
आंदोलन केलं
आम्ही शनिवारवाड्यात जाणार होतो नाही, आम्ही शनिवारवाड्यात जाणार आहोत. आम्ही तिथूनच पोलिसांना निवेदन देणार आहोत. आमचं सकाळी सुद्धा अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. आम्हाला इथं मेन गेटच्या सुद्धा बाहेर चौकात अडवलेले आहे की तुम्ही इथं आम्ही तुमचं निवेदन स्वीकारू. आम्ही त्याला मान्य नाही. आमचं म्हणणं आम्ही नम्रतेने ते निवेदन तुम्हाला देऊ. फक्त विचारू की 8 दिवसात काय काय घडले. आम्हाला जो अधिकार आहे परंतु हे होत नसेल, जर आम्हाला मेन गेट पर्यंत जाऊ दिलं नाही तर आम्ही इथंच मांडी घालून बसू, निषेध करू सर्व शासकीय यंत्रणांचा, एवढं नक्की.
पण गेल्या वेळेस
नाही पण ऐका
काय मागणी आहे
ज्यावेळेस मेधा कुलकर्णीने आंदोलन केलं त्यावेळेस तुम्ही नाही आले.
ना
8 दिवसांनी तुम्ही जा विचारा.
नाही नाही, त्या दिवशी आमचा थांबा, त्या दिवशी आमचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी होतो. आम्ही पंढरपूरला आमची सभा होती, आम्ही नाही आलो. तर मीच आलो पाहिजे अशातला भाग नसतो.
रवीजी, एक सिंपल एक साधा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे.
पहिलं
ही मजार आणि हे अनेक दिवसापासून आहे, मग हे आता का सुरू झाले?
3 वर्ष आधी सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं, तुम्ही सगळ्यांनी ते दाखवलं सुद्धा होतं. आम्ही तेव्हा सुद्धा नोटिसा पाठवल्या होत्या, त्यानंतर आम्ही 8 रिमाइंडर पाठवले.
90 वर्षापूर्वीची जुनी मजार आहे.
नाही नाही नाही, असू द्या ना, माझं म्हणणं 100 वर्ष आधीची असेल. आता त्या नमाजीचा आधार घेऊन जर तुम्ही पापकर्म करत असाल तर कधी उडवावं. राम मंदिरचा अयोध्येची ती बाबरी मशीद 700 वर्ष आधीची होती.
मग अजून एक प्रश्न आहे की जैन लोकांचं आंदोलन सुरू आहे मंदिर वाचवण्यासाठी, त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आणि मजारीसाठी आलाय,
आम्ही काल बोललोय, तुम्ही फक्त ती बातमी घेतली नाही. जैन मंदिराला काल आम्ही बोललोय, त्यांना पूर्ण पाठिंबा दिलाय.
काय मागणी आहे तुमची?
मागणी काय आता?
आमची मागणी आहे शनिवारवाड्यासहित लाल महाल असेल यातल्या जे सगळी ऐतिहासिक स्थळे फक्त हिंदूंसाठी राखीव असावी. हिंदूंनी हा देश वाचवलाय, हिंदूंनी हा देश स्वतंत्र केलाय, हा देश हिंदूंच्याच नावाने ओळखला जातो, तसाच ओळखला जावा. पुन्हा असे काही अनुचित प्रकार महाराष्ट्रात कुठे घडू नये म्हणून महाराष्ट्राची सर्व किल्ले, बाकीची सर्व पर्यटन स्थळे, प्रार्थना स्थळे हिंदूंची हिंदूंसाठी राखीव करण्यात यावी. ऐतिहासिक स्थळं सुद्धा त्यातून वगळण्यात येऊ नये, नये आणि नये.
नाही मग ही इथं मस्तानी पण राहत होते, मग ते पण मुस्लिम होते ना, मग हे काय प्रॉब्लेम? हिंदू मुस्लिमचा वाडा नाही का?
मस्तानी शनिवार वाड्यात आल्याचा उल्लेख मला दाखवा, पहिली गोष्ट. दुसरं, मस्तानी ही छत्रसाल राजाची मुलगी होती. मुलगी बापावरनं ओळखली जाते, आईवरनं नाही. आणि पेशव्यांबरोबर त्यांचं नातं होतं. आमच्यासाठी ती कट्टर हिंदू आहे. पेशवे मस्तानीची मुलं पानिपतच्या लढाईमध्ये लढली आहेत, त्यामुळे आमच्यासाठी हिंदूच आहे. जे पेशव्यांना मान्य, जे महाराजांना मान्य, ते आम्हाला मान्य.
मग शमशेर बहादूर हिंदू होते
आम्ही त्यांच्या बाहेर नाहीये.
हा हा
की मुस्लिम होते?
नाही, आमच्यासाठी हिंदू जो स्वराज्यासाठी लढला तो प्रत्येक माणूस हिंदू.
ठीक आहे, धन्यवाद.
आधार कार्ड तपासून सगळ्यांना एंट्री द्या म्हणताय.
चला,
आधार कार्ड बघितल्याशिवाय एंट्री करण्यात येऊ नये. पुन्हा असे प्रकार घडण्याची शक्यता आम्हाला वाटत आहे. देशातलं धार्मिक वातावरण खराब होण्याची शक्यता आम्हाला वाटत आहे. त्याची काळजी घेण्याचं काम सर्व शासकीय यंत्रणांचं आहे. हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या सरकारचं नक्की आहे.
कोण करतंय वातावरण खराब? कोण करतंय वातावरण खराब? कोण करतंय?
ते आता पोलिसांनी ठरवावं ना, कोणी मुद्दाहून करते का त्यांना पाठवलं गेलंय हे पोलिसांनी ठरवावं, यंत्रणांनी ठरवावं. आपल्याकडे यंत्रणा सक्षम आहेत.
हो,
तुम्हाला आतमध्येही सोडलं नाहीये.
सोडतील ना, आता चर्चा सुरू आहे म्हणते ते आतमध्ये नाही सोडलं, आम्ही इथं बसून निषेध नोंदवू.
तुम्हाला आतमध्ये
नोटीस दिली मला की कायदा सुव्यवस्था खराब झाली तर जबाबदार आम्ही, आम्हाला धरा जबाबदार.
कोण करतंय कायदा सुव्यवस्था खराब?
कळेल ना, तर ते पोलिसांनी शोधायचं. आम्ही करत असलो आम्हाला अटक करा, आमचं काहीच म्हणणं नाही.
फक्त हिंदूंना प्रवेश द्यायला हे विधान तुमचं चुकीचं वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही, आम्ही चुकीची विधानच करत नाही. आम्ही याच्या आधी कधी असं विधान नाही केलं.
पण मग
ऐका सांगतो, आम्ही याच्या आधी कधी अशी वाक्य वापरली नाही, आम्ही कधी अशी मागणी केली नाही. आमचं लहानपण ह्याच परिसरात गेलेले आहे. पण परवा जो प्रकार घडला तो पुन्हा घडू नये असे जर करायचं असेल,
पण ते म्हणतात की मुस्लिम समाजाचं म्हणणं आहे की ती नमाज मधले ते प्रकरणे लोक पाठवले गेलेले होते.
ते पोलिसांनी शोधावं ना. ते पकडले जर पाठवले गेले असतील तर ज्यांनी पाठवले त्यांच्यावर कारवाई करावी. मुस्लिम समाजानं त्या महिलांना लोकांच्या समोर आणावं, उभं करावं आणि सांगावं की आम्हाला यांनी यांनी पाठवलं होतं, तुम्ही त्यांना हाईड का करताय?
नाही, मग ऐका ना,
हा स्लीपर सेल आहे, हा स्लीपर सेल तो काम करतोय, त्याचा आमचा जास्त निषेध करतो.
पोलिसांचं काम आहे नाही, पोलिसांचं काम आहे ना, मग ते का करत नाही?
मग पोलीस का करत नाही हेच तर आम्हाला विचारायचं की मागच्या 8 दिवसात काय काय घडलंय.
काही दबाव आहे का?
आता आपण इथं जेवढे लोक उपस्थित आहोत ना, त्या सगळ्यांचे मोबाईल नंबर
काही दबाव आहे का?
कोण आहे?
कळेल ना. आता आम्ही कसं सांगू ते पोलिसांवर दबाव आहे का? पोलीस सांगू शकतील.
किंवा निवडणुकीपूर्वी असं वातावरण तयार करणं असे आरोप होत आहेत, खराब केलं जातं हिंदुत्ववादी.
नाही, हे जर महानगरपालिकेची निवडणुका जर धर्मावर लढल्या जात असतील तर हिंदूंचा अपमान आहे असं आम्ही मानतो. महानगरपालिकेच्या निवडणुका विकासावर लढल्या गेल्या पाहिजेत, पण जर दबाव आणला जात असेल तर आम्ही पोलिसांच्या बाजूने उभे राहू.
ठीक आहे, धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.